आज माझ्यावरती टीका झाली, कारण मी माझ्या भाषणाची सुरुवात, जसं आता तुम्ही माझे कुटुंबीय आहात, मी काय सुरुवात केली, कुटुंबातील माझ्या बांधवानो, भगिनीनो, मातानो. जाहीर सभा असते तेव्हा जे शिवसेना प्रमुखांनी एक पायंडा घालून दिलेला आहे की जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, आणि आता देशाला वाचवायचंय, लोकशाही वाचवायची आहे, म्हणून मी काल माझ्या भाषणाची सुरुवात केली ती जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त, देशप्रेमी बांधवानो, भगिनीनो आणि मातानो. आता हे बोलल्याबरोबर भाजपचे खुळखुळे वाजायला लागले. काही जणांच्या मानगुट्टीवरती जे भूत बसलेले आहे असे मोदी भक्त बोंबलायला लागले की उद्धव ठाकरेंची भाषा बदलली. मला त्या मोदीभक्तांना विचारायचं की तुम्ही देशभक्त नाही आहात का? आम्ही देशभक्त आहोत, आहोत ना रे? आम्ही सगळे देशभक्त आहोत. अगदी इथे सुद्धा काही मुस्लिम बांधव आले असतील, प्रत्येक सभेत येतात, तेही देशभक्तच आहेत.